The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
अंकलखोप भिलवडी मार्गावर अंकलखोप पेट्रोल पंपाजवळ चारचाकी इनोव्हा व छोट्या हत्तीचा भीषण अपघात. अपघातात एक जण गंभीर तर दोघे जण किरकोळ जखमी.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
पलूस तालुक्यातील अंकलखोप भिलवडी मार्गावर असणाऱ्या अंकलखोप पेट्रोल पंपाजवळ आज शुक्रवार दिनांक सतरा मे रोजी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास भिलवडीकडून आष्ट्याकडे जाणारी इनोव्हा कार गाडी व आष्ट्याकडून भिलवडीकडे जाणारा चारचाकी छोटा हत्तीची समोरासमोर धडक झाल्याने घडलेल्या अपघातामध्ये छोट्या हत्तीचा ड्रायव्हर गंभीर जखमी झाला असून छोट्या हत्तीमधील एक जण व इनोव्हा गाडीचा ड्रायव्हर असे दोघे जण किरकोळ जखमी झाले आहेत. जखमी इनोव्हा गाडीच्या ड्रायव्हरला भिलवडी येथे तर छोटा हत्तीमधील दोघांना सांगली येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी घेऊन गेल्याची माहिती घटनास्थळावर मिळाली. घटनास्थळावर मिळालेल्या अधिक माहितीनुसार भिलवडीकडून आष्ट्याकडे जाणारी इनोव्हा एम एच शून्य चार एफ एफ तेरा अकरा अंकलखोप भगतसिंग हायस्कूल पार करून पुढे जात असताना आष्ट्याकडून भिलवडीच्या दिशेने चाललेला छोटा हत्ती एम एच शून्य नऊ बी सी अठ्ठ्याण्णव बासष्ट या दोन्ही वाहनांची अंकलखोप पेट्रोल पंप व भगतसिंग हायस्कूल दरम्यान असलेल्या नवीन पाण्याच्या टाकीजवळ धोकादायक वळणावरती समोरासमोर जोरात धडक बसली. यामध्ये अपघातग्रस्त दोन्ही गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून इनोव्हा गाडीच्या ड्रायव्हर साईडचा व छोट्या हत्तीच्या ड्रायव्हर साईडचा अक्षरशः चुराडा झाला आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून येथील स्थानिक लोकांनी तात्काळ भिलवडी पोलिसांना घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची पाहणी करून पंचनामा केला. घटनेचा पुढील तपास भिलवडी पोलीस करीत आहेत.